अजितदादा यांच्या नेतृत्वाखालील उमेदवाराला विजयी करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करू, अशी ग्वाही राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी दिली आहे.
गुरुवारी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी राष्ट्रवादी भवन कार्यालयास भेट दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी आमदार राम सातपुते यांचं राष्ट्रवादी भवन कार्यालयात जंगी स्वागत केलं. सोलापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते व माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांचं राष्ट्रवादी सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळेस कार्याध्यक्ष जुबेर बागवान तसंच माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमात सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि नेते मंडळी यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्रकाश जाधव, नागेश निंबाळकर यांनी केलं तर प्रास्ताविक युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्रमोद भोसले यांनी मानले.